श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी महिला श्री महालक्ष्मीचं व्रत करतात. आपल्या माता लक्ष्मीचा वरदहस्त आपल्या संपूर्ण कुटुंबावर हवा. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, घराची भरभराट व्हावी, घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी यासाठीच हे महालक्ष्मी व्रत केलं जातं. तसेच हा संपूर्ण महिना माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं या माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्या कुटुंबावर हवा यासाठी या महिन्यामध्ये अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. तर असाच एक अत्यंत प्रभावशाली उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आईनं आपल्या मुलांसाठी, पतीसाठी कापुरासोबत तीन वस्तू जाळायच्या आहेत. या तीन वस्तू जर जाळल्या तर त्यांच्या घरावरची सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होणार आहे आणि त्याचबरोबर मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे. घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. घराची घर हे धनधान्याने भरणार आहे. आणि यासाठीच या तीन वस्तू कापुरासोबत आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जाळायच्या आहेत. आता या कोणत्या वस्तू आहेत या कापुरासोबत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आईनं आपल्या मुलांसाठी, पतीसाठी जाळायच्या आहेत. तर आता या तीन वस्तू कोणत्या आहेत, त्याचबरोबर या कशा प्रकारे आपल्याला जाळायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले येणारे असेच नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्याचे शुभफळ प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी माता लक्ष्मीची विधिवत पूजा करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. या महिन्यात भगवान विष्णूंच्या पूजेला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व त्यांच्या प्रिय देवी लक्ष्मी मातेच्या पूजेला आहे. असं म्हणतात की जो कोणी या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मी मातेचे व्रत करतो, उपासना करतो, आराधना करतो तर त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावरती देवी लक्ष्मी मातेच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. देवी लक्ष्मी आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असते आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मी मातेच्या पूजेसह अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. तर असाच उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा कशी करावी याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर आता आपल्याला जो हा उपाय करायचा आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, तर आता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार तर झालेला आहे आणि अजून चार गुरुवार उरलेले आहेत. तर या चार गुरुवारी आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे.
तसेच हा उपाय करत असताना घरातील महिलेने, स्त्रीनेच हा उपाय करायचा आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत, उपवास हे घरातील महिलाच करत असतात आणि त्यामुळंच हा जो उपाय आहे तर हा उपाय घरातील महिलेने, स्त्रीने आपल्या मुलांसाठी, पतीसाठी करायचा आहे. तसेच या मार्गशीर्ष गुरुवारी पहाटे उठून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर या आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य असेल तर ते टाकायचं आहे किंवा गंगाजल मिसळून स्नान करायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेची आपल्यावर अधिक कृपा व्हावी यासाठी आपल्याला शक्य असेल तर लाल रंगाची वस्त्र या गुरुवारच्या दिवशी अवश्य परिधान करायचे आहेत. लाल रंग हा लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे आणि जर लाल रंगाची नसतील तरी पिवळ्या रंगाचे कपडे आपण परिधान करायचे आहेत. पिवळा रंग हा भगवान श्रीहरी विष्णूंचा प्रिय रंग आहे आणि त्यामुळंच ज्या ठिकाणी भगवान विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा नेहमी वास असतो. आता त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला या गुरुवारची मांडणी करायची आहे. शक्य असेल तर सकाळी साडेसहा ते साडेसात या दरम्यान आपल्याला या गुरुवारच्या व्रताची मांडणी करायची आहे. जर सकाळी करणं शक्य नसेल तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे साडेसहा ते साडेसात या दरम्यान आपल्याला ही पूजेची मांडणी करायची आहे. ही जी वेळ आहे तर ही वेळ लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करण्याची वेळ आहे आणि याच दरम्यान आपल्याला ही महालक्ष्मीच्या व्रताची मांडणी करायची आहे. तर सकाळी या व्रताची मांडणी झाल्यानंतर, देवांची विधिवत पूजा झाल्यानंतर आपण जो उपवास करणार आहोत, व्रत करणार आहोत, तर या व्रताचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला, भगवान श्रीहरी विष्णूंना ज्या ठिकाणी आपण माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे, मांडणी केलेली आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती देखील स्थापित करायची आहे आणि आपल्याला या भगवान श्रीहरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी, आपल्या भरभराटीसाठी, आपल्या मुलांवर, पतीवर येणारे सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी ज्या काही इच्छा मनोकामना आहे तर या माता लक्ष्मीजवळ आणि भगवान श्रीहरी विष्णूंजवळ बोलून दाखवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या तुळशीजवळ देखील दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला कलाव्याची जोडवात लावायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये देखील आपल्याला जो दिवा लावायचा आहे तर त्यामध्ये देखील आपल्याला देशी गाईचं तुपाचाच वापर करायचा आहे आणि यामध्ये देखील कलाव्याची वात आपल्याला लावायची आहे, जोडवात लावायची आहे. त्याचबरोबर जर आपल्याकडं जर केशर असतील तर या केशराच्या काड्या देखील आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि एक भीमसेनी कापराची वडी देखील टाकायची आहे. आता ही भीमसेनी कापराची वडी आपल्याला लक्ष्मी मातेला आपल्या घरी आमंत्रित करण्यासाठी टाकायची आहे. या भीमसेनी कापराच्या वासानं लक्ष्मी माता आपल्या घराकडं व आकर्षित होते. त्याचबरोबर भीमसेनी कापूर हा आपल्या घरामधील जी नकारात्मकता असते तर ती शोषून घेत असतो आणि त्यामुळेच आपण हा दिवा लावत असताना या दिव्यामध्ये भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे.
त्यानंतर दिवसभर उपवास करायचा आहे. माता लक्ष्मीचे नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीचा श्री महा ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा जप करत राहायचा आहे. कोणाशी भांडायचं नाही, वादविवाद करायचा नाही, सर्वांशी प्रेमानं वागायचं आहे. जर शक्य असेल तर या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा आहे. आपल्या जवळपास जर एखादी गाई असेल तर त्या गाईला आपण या दिवशी अवश्य चारा खायला घालायचा आहे. गोमातेची सेवा करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला या महालक्ष्मी व्रताची जर सकाळी मांडणी केली नसेल तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला साडेसहा ते साडेसात या दरम्यान आपल्याला मांडणी करायची आहे. आणि जर तुम्ही सकाळी जर मांडणी केली असेल तर आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी विष्णूंची पुन्हा एकदा विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीचे महात्म्य सांगणारे कथा वाचायची आहे, आरती करायची आहे. त्याचबरोबर आपल्या तुळशीजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये देशी गाईचं तूप टाकायचं आहे. त्याचबरोबर दोन लवंगा देखील टाकायच्या आहेत आणि असेच दोन दिवे आपल्याला दरवाजाच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील लावायचे आहेत. हे दिवे लक्ष्मी मातेला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला लावायचे आहेत. या दिव्यांच्या प्रकाशामुळे लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होणार आहे. आणि या दिव्यामध्ये देखील आपल्याला दोन भीमसेनी कापराच्या वड्या आणि दोन लवंगा टाकायला विसरायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला तुळशीजवळ आणि आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथं आपल्याला हे दिवे लावायचे आहेत, प्रज्वलित करायचे आहेत. हे जर आपण अशा प्रकारे जर या आपल्या दरवाजामध्ये तुळशीजवळ अशा प्रकारचे दिवे लावले, विधिवत लक्ष्मी मातेची जर पूजा केली तर लक्ष्मी माता नक्कीच आपल्यावर प्रसन्न होणार आहे. भगवान श्रीहरी विष्णूंचा कृपा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला ही लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे लक्ष्मी मातेची विधिवत पूजा झाली, आरती झाली, ल लक्ष्मी मातेचे महात्म्य सांगणारी कथा वाचून झाल्यानंतर आता जो आपल्याला उपाय पाहायचा आहे, करायचा आहे आणि हा उपाय आईनंच करायचा आहे किंवा घरातील एखाद्या महिलेनं हा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा आहे तर तो पाहूया. तर हा उपाय आपल्याला ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर तिन्ही सांजेच्याच वेळेला करायचा आहे किंवा जर तुम्हाला शक्य जर तिन्ही सांजेला झालं नाही तरी रात्री दहा वाजण्याच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी भीमसेनी कापराच्या चार वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूरच का, तर भीमसेनी कापूर हा लक्ष्मी मातेला प्रिय आहे आणि त्याचबरोबर भीमसेनी कापूर हा आपल्या घरातील नकारात्मकता असेल, वाईट जे काही दोष असतील तर ते दोष शोषून घेण्याचं काम करत असतो आणि भीमसेनी कापराच्या सुवासाने लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि यासाठीच आपल्या घरामध्ये आपल्याला हा भीमसेनी कापूर जाळायचा आहे. आता झाला भीमसेनी कापूर. आता आपल्याला ज्या तीन वस्तू घ्यायच्या आहेत तर या तीन वस्तू तर या वस्तूमध्ये सर्वप्रथम आपल्याला जी वस्तू घ्यायची आहे तर ती म्हणजेच आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहेत आणि या लवंगा घ्यायच्या आहेत तर या लवंगा अखंड असावेत, कुठेही तुटलेली नसावी, खराब झालेली नसावी, किडलेली नसावी अशा लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि या दोन लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला दोन विलायच्या घ्यायच्या आहेत, वेलची घ्यायच्या आहेत आणि चिमूटभर पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे पिवळी मोहरी जर नसेल तर तुम्ही जी आपल्या घरामध्ये मसाल्याच्या डब्यामध्ये रोजच्या वापरात असते जी काळी मोहरी असते तर ती घेतली तरी देखील चालू शकते, परंतु शक्यतो हा उपाय करण्यासाठी आपल्याला पिवळ्या मोहरीचाच वापर करायचा आहे. तर अशा या तीन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि हा कापूर घ्यायचा आहे. हे सर्व आपल्याला एखाद्या पाट भांड्यामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि हे घेऊन आईनं किंवा घरातील महिलेनं आपण जिथं पूजा मांडलेली आहे तर त्या पूजेसमोर बसायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेला ही प्लेट हातामध्ये घेऊन प्रार्थना करायची आहे. आपली सर्व संकटं, अडचण, दुःख, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी, आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होण्यासाठी, त्याचबरोबर मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे असतील किंवा पतीच्या व्यवसायामध्ये येणारे अडथळे असतील, नोकरीमध्ये येणारे अपयश असेल, इतर कोणतीही कितीही मोठी अडचण असेल तर ही माता लक्ष्मीजवळ बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर आपण ही जी प्लेट घेतलेली आहे तर ही प्लेट माता लक्ष्मीवरून, भगवान श्रीहरी विष्णूंवरून आपल्याला तीन वेळा उतरवायची आहे. हे करत असताना माता लक्ष्मीच्या महामंत्राचा जप करायचा आहे. म्हणजेच ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा जप करत करत आपल्याला हे तीन वेळा या लक्ष्मी मातेवरून, श्री भगवान श्रीहरी विष्णूंवरून आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो तर त्याप्रमाणे आपल्याला हे फिरवायचं आहे. त्यानंतर ही प्लेट घ्यायची आहे आणि ही प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. म्हणजे या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर या वस्तूंवरती आपल्याला थोडंसं देशी गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पेटवायचं आहे आणि हे पेटवून संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचं आहे. कोणतीही जागा घरामध्ये राहिली नाही पाहिजे, म्हणजेच टॉयलेट बाथरूम असेल किंवा इतर कोण अडगळीची जागा असेल किंवा स्टोअररूम असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हे जे आपण कापूर आणि या ज्या तीन वस्तू पेटवलेल्या आहेत तर या पे फिरवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणाहून नकारात्मकता येत असेल तर त्या ठिकाणावरून आपल्याला हे फिरवायचं आहे. त्याचबरोबर हे फिरवत असताना जर हे विजायला लागलं तर याच्यामध्ये आपण आणखीन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. जितक्या जास्त शक्य होईल तेवढ्या भीमसेनी कापराच्या वड्या आपल्याला या मार्गशीर्ष गुरुवारी जाळायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गाईचं तूप आणखी टाकलं तरी देखील चालेल आणि जास्तीत जास्त कसा धूर होईल याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि हा जास्तीत जास्त धूर केल्यामुळं जर कोणी आपल्या घरावरती करणी बाधा केली असेल, कोणाची वाईट नजर असेल, कोणता दोष असेल, वास्तुदोष असेल किंवा ग्रहदोष असेल किंवा इतर कोणतीही आपल्या घरामध्ये मोठी सड अडचण असेल, संकटं असतील तर ती सर्व अडचणी, संकटं, विघ्न दूर होणार आहेत. या धुराबरोबर घरातून बाहेर जाणार आहे. घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल, घरामध्ये सतत होणारे वादविवाद ह्या सर्व या नकारात्मकतेमुळे होत असतात किंवा घरामध्ये सतत होणाऱ्या कटकटी असतील तर हे सर्व या घरामध्ये असणाऱ्या या समस्यांमुळं, या विघ्नांमुळे होत असतात. तर या सर्व दूर होण्यासाठी आपल्याला या वस्तू जा जाळायच्या आहेत. आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे असतील, पतीच्या नोकरीमध्ये व्यवसायामध्ये येणारे अडथळे असतील किंवा घरामध्ये सतत होणारे किरकिर असेल, भांडण असतील, वादविवाद असतील किंवा इतर कोणत्याही अडचणी असतील तर ते सर्व दूर होऊन आपल्या घराची भरभराट होणार आहे, मुलांची पतीची भरभराट होणार आहे, मुलांची प्रगती होणार आहे, पतीची प्रगती होणार आहे, घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे आणि लक्ष्मी मातेचा वरदहस्त आणि आपल्या कुटुंबावर राहणार आहे. लक्ष्मी मातेचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहणार आहे. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. लक्ष्मी मातेसोबतच भगवान श्री हरी विष्णूंचा देखील कृपाआशीर्वाद आपल्याला लाभणार आहे आणि यासाठीच हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. तर अजून चार गुरुवार यायचे आहे, तर या चारही गुरुवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि मार्गशीर्ष हा माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं तुम्ही जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे जर उपाय केले तर माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होणार आहे आणि वर्षभर तुमच्या घराची भरभराट होणार आहे. तर यासाठीच आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली उपाय या गुरुवारपासूनच करायला सुरुवात करायची आहे आणि याचा अनुभव तुम्हाला अगदी थोड्या दिवसात येणार देखील आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये देवाला दिवा लावल्यानंतर, अगरबत्ती लावल्यानंतर आपल्या घरामध्ये भीमसेनी कापराच्या वड्या अवश्य जाळायला हव्यात. यामुळे देखील लक्ष्मी माता तुमच्या घरावरती नेहमी प्रसन्न राहणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.